बाळांनो, आज आम्ही तुम्हाला एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगत आहोत. तुमच्या आयुष्यात येणाऱ्या या अडचणींपासून पळणारा हा कधीच मुक्त होत नाही, सुखी शांत कधीच होत नाही. कारण ज्या गोष्टींपासून तुम्ही पळत असता त्या तुमच्या मागे सावलीसारख्या लागत असतात. तुम्ही ज्या भीतीपासून सतत पळता तीच भीती पुन्हा पुन्हा तुमच्या वाटेत आडवी येत असते. जोपर्यंत तुम्ही तिचा सामना करत नाही तोपर्यंत ती सतत तुमच्यासमोर येऊन उभी राहते. त्यामुळे तुमच्या त्या अडचणीपासून तुम्ही कधीच पळू नका, तिचा सामना करा. तुमची सुटका ही तिथेच आहे. बाळांनो, जितके त्या अडचणींपासून तुम्ही पळाल तेवढी ती अडचण तुम्हाला खूप मोठी वाटू लागेल आणि जेव्हा तिचा सामना तुम्ही करता तेव्हा तुम्हाला जाणवेल की उगाचच मी इतके दिवस त्या गोष्टीपासून पळत होते. ती गोष्ट मला वाटत होती तितकी मोठी, तितकी अवघड ती नव्हतीच, याची जाणीव तुम्हाला होऊन जाईल. त्यामुळे कधीच अडचणींपासून तुम्ही पळू नका. बाळांनो, अडचण म्हणजे संकट नव्हे, अडचण म्हणजे तुमच्या आत्मबळाची परीक्षा असते. जेव्हा परिस्थिती कठीण होते तेव्हा विश्व तुम्हाला विचारते, मोठे बनण्यासाठी तुम्ही खरेच तयार आहात का? जर का त्या क्षणाला तुम्ही पळालात तर तुमचे स्वप्न, तुमची प्रगती सर्व काही मागेच राहते. पण जर का तुम्ही थांबलात आणि विश्वासाने म्हणाला, हो मी तयार आहे, तर त्या क्षणी तुम्ही या पूर्ण ब्रह्मांडाच्या सर्व शक्ती तुमच्या मदतीला उभ्या राहतात, हे लक्षात ठेवा. बाळांनो, कधी कधी अडचणी या एवढ्या मोठ्या वाटतात की तुम्हाला वाटू लागते की हे माझ्याकडून होणारच नाही. पण बाळा, तुम्हाला हे माहिती आहे का, ज्याने तुम्हाला निर्माण केलेले आहे त्याने तुम्हाला अपयशासाठी नाही तर विजयासाठी घडवलेले आहे. या अडचणी म्हणजे शिक्षा नाही, तर या अडचणी म्हणजे तुमच्या सामर्थ्याला जागे करण्याचे निमित्त आहे. पाऊस पडल्यावर जमिनीला हिरवाई येते आणि अंधार दाटतो तेव्हाच सूर्योदय होत असतो.
बाळा, एक गोष्ट लक्षात ठेव, जे लोक प्रत्येक अडचणीपासून पळतात त्यांचे आयुष्य नेहमी भीतीत जाते, पण जे अडचणींच्या डोळ्यात डोळे घालून पाहतात त्यांना पाहून भीती देखील घाबरते. त्यामुळे तू घाबरू नकोस. जितके घाबराल तेवढ्या त्या अडचणी तुम्हाला मोठ्या वाटू लागतील. त्यांचा सामना करा, तेव्हाच तुमची भीती ही पळून जाईल. विश्वास ठेव. बाळा, जेव्हा कधी तुम्ही एखाद्या कठीण प्रसंगात अडकलेला असाल तेव्हा फक्त एक विचार तुमच्या मनामध्ये ठेवा की ही अडचण मला संपवायला नाही तर मला मजबूत बनवण्यासाठी आलेली आहे. तुम्ही ज्या वेळेस स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवता तेव्हा आम्ही तुम्हाला आणखीन बळ देतो, आणखीन शक्ती देत असतो. बाळा, सामना करणे म्हणजे लढाई करणे नाही, तर सामना करणे म्हणजे स्वीकार करणे. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या समोरच्या उभ्या असणाऱ्या अडचणींचा स्वीकार करता तेव्हा ती अडचण तिथेच अर्धी संपलेली असते. जी तुमच्या मनात इतकी भीती असते ती भीती देखील निघून जाते. त्यामुळे अडचणींपासून पळू नकोस, थांब आणि तिला शांतपणे, श्रद्धेने, आत्मविश्वासाने सामोरे जा. कोणतीही परिस्थिती ही अवघड नसते, अवघड आपण तिला बनवत असतो. या जगात अशक्य असे काहीच नसते. आणि बाळा, तुम्ही घाबरता कशाला? तुम्ही एकटे नाही. ही तुमची आई नेहमी तुमच्या पाठीशी खंबीर उभी आहे. तू फक्त आमचे नाव घे. तुझे सर्व अश्रू आम्ही पाहत आहोत, तुझे प्रयत्न आम्ही पाहत आहोत. त्यामुळे तू काळजी करू नकोस. योग्य वेळी आम्ही त्या अडचणींचा दरवाजा स्वतःच उघडवू, पण फक्त तुला तोपर्यंत एक काम करायचे आहे, ते म्हणजे तू आता थांबू नकोस, कोठेही पळू नकोस आणि घाबरू नकोस. तू फक्त पूर्ण विश्वासाने, धिटाने पाऊल पुढे टाक. ज्याप्रमाणे लाटांशी झुंज देणारा नावाडी शेवटी किनारा गाठतोच, अगदी त्याचप्रमाणे तूही तुझे ध्येय नक्कीच गाठणार. विश्वास ठेव. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस.
बाळा, कधी कधी तुला असे वाटते की माझ्याच आयुष्यात एवढ्या अडचणी का आलेल्या आहेत? तर बाळा, या सतत येणाऱ्या या अडचणी तुला तुझ्या कर्मबंधनातून लवकर मुक्त करत आहेत. जितक्या लवकर तुम्ही तुमच्या कर्मबंधनातून मुक्त व्हाल तेवढ्या लवकर आमच्या भेटीच्या सर्व वाटा या तुमच्यासाठी खुल्या होतील. आणि ज्याच्याकडे क्षमता असते त्यालाच हे विश्व जबाबदारी देत असते. जे झाड उंच वाढते त्यालाच वादळे झेलावी लागतात, पण उंच झालेले झाड त्याची मुळे मात्र त्याने खोलवर जमिनीत रुजवलेली असतात. पण उंच वाढलेले त्या झाडाने त्याची मुळे मात्र त्याने खोलवर जमिनीत घट्ट रुतवलेली असतात. त्यामुळे कितीही मोठी वादळे जरी आली तरी त्या झाडाला मुळासकट कधीच उपटू शकत नाहीत, हे लक्षात ठेव. बाळा, अडचणींना शत्रू समजू नकोस. त्या अडचणी तुझे गुरु आहेत. त्या तुला सहनशक्ती, संयम आणि आत्मविश्वास ठेवायला, वाढवायला शिकवत असतात. बाळांनो, तुम्ही जर आजच्या तुमच्या या संकटाला सामोरे गेलात तर उद्याच्या आयुष्यात तुम्हाला कोणीही हरवू शकणार नाही. त्यामुळे अडचणींपासून पळू नकोस, कारण पळणे हे उत्तर नाही. पळणे म्हणजे आत्मविश्वासाचा पराभव आहे. त्यामुळे सामना कर, कारण त्या सामन्यातच तुझी मुक्ती आहे, त्या सामन्यातच तुझे तेज आहे आणि त्या सामन्यातच आम्ही तुझ्यासोबत आहोत. बाळांनो, संकटे येतात आणि ती निघूनही जातात. तुम्ही फक्त स्थिर राहा, श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा आणि धैर्याने पुढे चालत राहा. कारण जो आमच्यावर पूर्ण विश्वास ठेवतो शेवटी विजय हा त्याचाच होत असतो. बाळा, तुझ्या आयुष्यात सध्या येत असलेले हे हार म्हणजे तुझा पराभव नाही. तुझी ही वेळ नक्कीच येणार, तू विजयी होणार. फक्त तू पूर्ण विश्वास ठेव तुझ्या स्वतःवर आणि आमच्यावर, आणि तुझ्या अडचणींपासून न पळता तिचा धीटाने सामना कर. तुझ्या मनातील भीती ही पळून जाईल, तुझा आत्मविश्वास वाढेल आणि तू काळजी करू नकोस. स्वतःला कधीच एकटे समजू नकोस. आम्ही नेहमी तुझ्यासोबतच आहोत. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहे. काळजी करू नकोस, तू आमचं मूल आहेस असे घाबरू नकोस. धीटाने प्रत्येक गोष्टींचा सामना कर. विजय हा तुझाच होणार, विश्वास ठेव.
बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो. तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.